देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री सन्माननीय आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा अठ्ठावीस फेब्रुवारीला यवतमाळ जिल्ह्याच्या साठी दौरा निश्चित झालेला आहे. अजून वेळेचं त्या ठिकाणी निश्चित झालेलं नाही, परंतु प्रशासन शासन या ठिकाणी आम्ही सर्वजण कामाला लागलो आहे. मोठ्या प्रमाणात महिला बचत गटांचा मेळावा जिल्ह्यातल्या सर्व उमेद आणि माहीमच्या बचत गटांचा मेळावा होणार आहे आणि सोबत महाराष्ट्र शासनाकडून माननीय प्रधानमंत्र्यांना आम्ही विनंती केलेली आहे की वेगवेगळे कार्यक्रम या माध्यमातून केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे या ठिकाणी त्यांच्या हस्ते उद्घाटन व्हावे, लोकार्पण व्हावं या ठिकाणावरून. आता हे सर्व कार्यक्रम जरी आम्ही पाठवलं असेल तरी या ठिकाणी पी एम ओ कार्यालयातून जे काही कार्यक्रमाला मंजुरी मिळेल तेच कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. परंतु जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी यांनी सातत्यानं आढावा घेऊन या ठिकाणी आज फील्डवर मी पाहणी करायला आलो. कालच जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व यंत्रणेची मी मीटिंग घेतली आणि एक दोन दिवस सातत्यानं आम्ही सर्व या तयारीच्या मागे आहे. या ठिकाणी बंदोबस्त असेल किंवा महिलांसाठी सर्व ज्या काही सोयी करता येईल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था, या ठिकाणी मंडपची व्यवस्था, हे सर्व या ठिकाणी काम चालू आहे आणि हा दौरा यशस्वी कसा होईल यासाठी प्रशासन आणि महाराष्ट्र शासन या ठिकाणी प्रयत्न करत आहे.
किती लोक राहतील आणि किती समित्याचे गठन केले या सर्व कामाच्या अनुषंगाने?
जवळपास पंचवीस समित्याचं वेगवेगळ्या पद्धतीनं जबाबदाऱ्या जिल्हाधिकारी महोदयांनी वाटून दिलेल्या आहेत. जवळपास तीन लाख महिला या ठिकाणी उपस्थित राहतील असा आमचा अंदाज आहे.
भाऊ, अ, राज्याचं.